पेठबीड हद्दीमध्ये गणेश विसर्जनादरम्यान एका तरुणावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना काल मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी अंदाजे 6 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी बुधवारी पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर माध्यमांना पोलिसांनी दुपारी 3 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. बीड शहरातील पेठबीड भागात काल सायंकाळी विसर्जन मिरवणूक दरम्यान दोन गटामध्ये वाद झाला होता. यावेळी एका गटातील 5 ते 6 जणांनी दुसऱ्या गटातील तरुणावर कट्यारीने हल्ला केला. यामध्ये सदरील तरुण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी एकूण 6 जणांच्या विरोधात पेठबीड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड शहरातील रविवार पेठ या भागामध्ये पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत रवींद्र यशवंतराव काजळे वय 44 वर्ष यांना 5 ते 6 जणांनी कट्यारीने पोटावर मारून जखमी केले. त्याचबरोबर शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये रवींद्र काजळे जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात काजळे यांच्या जबाबावरून रोहन संजय गुणवंत, किरण सुखदेव कांबळे, अक्षय सुनील गुणवंत, गणेश सुनील गुणवंत, बालाजी सुनील गुणवंत, सुनील सूर्यभान गुणवंत यांच्याविरुद्ध पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार औचार हे करत आहेत.